केला. त्यात मग व्यावसायिक असतील आणि अशा परिस्थितीमध्ये दीपावलीच्या सणाचा बाजार घेण्यासाठी गोरगरीब जनता शहरामध्ये येते. या परिस्थितीमध्ये सांगोला बंदची हाक देणं उचित नव्हतं, पण इतिहासातला या तालुक्याच्या दृष्टीनं कालचा हा काळा दिवस होता. काल बंगल्यामध्ये फक्त बाईसाहेब होत्या, बाहेरच्या बाजूला मैनाताई आणि माझ्यासोबत काम करणारी 2-3 मुलं होती. अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तळ हाताच्या फोडासारखं 60 वर्ष जपलं, ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होतं त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला, भरलेली दारूची बाटली फेकली, ही अतिशय निंदनीय आहे. आपण सर्वजण काल रागात होता, घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली, आक्रोश करत होता, संताप व्यक्त करत होता. मी आपल्या सर्वांना सांगत होतो की एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो शांततेत पार पाडणं आपली नैतिक जबाबदारी आहे, कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बंदची हाक दिलेली आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचं नाव भारताच्या नकाशावरती एक चारित्र्यवान संपन्न असणारा, शांततापूर्वक असणारा हा तालुका म्हणून मोठ्या उंचीवर नेलं गेलं आणि कालच्या या घटनेनं या तालुक्याच्या नावाला कदापि न पुसणारा हा काळा डाग लागलेला आहे. निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय. निषेध करत असताना काल काही पक्षाच्या, शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण सहकार्यांनी, पदाधिकाऱ्यांनी किंवा आता बोलताना ज्या ज्या वक्त्यांकडून कुणाचं तर नाव घेतलं असेल, जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत कुणाचं नाव घेणं उचित नाही. त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो. मला माहित आहे तुम्ही माझ्यावरती हे विचार ऐकायला तुम्ही आलेला नाही, तुम्हाला मी बोललेलं आता पटणार नाही, तुमच्यामध्ये हे ऐकून राग निर्माण झाला असेल, पण स्वर्गीय आबासाहेबांना मागच्या काही वर्षामध्ये धमकीची पत्र आली.
त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेने धमकी देणाऱ्याला शोधून काढलं. आबासाहेबांना ते समजलं. आबासाहेबांकडे पोलीस कर्मचारी अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं ना, असा असा माणूस आहे, हा माणूस आपल्याच तालुक्यातला आहे आणि त्यांनी तुम्हाला धमकीची पत्र दिलेली आहेत, हे आमचा पुरावा आहे. आबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, त्याचं नाव जाहीर करू नका. त्याचं नाव जर जाहीर केलं, आज जसा तुम्ही संतापानी तरुण पोरा उद्रेक करतायत, त्या परिस्थितीत सुद्धा अशीच तरुण पोरं या तालुक्यातली उद्रेक करत होती. नाव जर जाहीर केलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते, ती नाकारता येत नाही. मी कालही SP साहेबांना बोललेलो आहे, आज DYSP आणि PI साहेबांनाही माझी ती सूचना आहे, तुम्ही निश्चितपणे कोणी ती बाटली फेकली ती शोधून काढणं आणि लवकरात लवकर शोधून काढणं, तरच खरं तुम्ही ती खाकी घातली आणि त्या खाकीला न्याय द्याल असं मला वाटेल. पण हे करत असताना तुम्हाला सापडलेला तो अज्ञात इसम आमच्या भावाभावाला सांगितल्याशिवाय इतर कुणालाही सांगायचं नाही, ही माझी तुम्हाला सक्त ताकीद आहे. मित्रांनो, स्वर्गीय आबासाहेबांचा एक उदाहरण सांगतो. काल बऱ्याच नेते मंडळींचं, राज्यातल्या सर्व पक्षाच्या नेते मंडळींचं फोन आलं. माझ्या 288 सहकाऱ्यांच्या 287 सहकारी आहेत, मी 288 आहे. त्या 287 सहकार्यामधल्या असंख्य लोकांनी मला फोन केले, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सकाळी या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा फोनवरती संपर्क करून जाहीर निषेध केला. पण 1995ची गोष्ट मला काल आपल्या जाणकार मंडळींनी सांगितली. स्वर्गीय आबासाहेबांचा पराभव 192 मतांनी झाला. त्या मतमोजणीच्या ऑफिसमध्ये अरुण बोत्रे काका शेजारी बसले होते आणि आबासाहेबांना त्यांनी विनंती केली की आपण फेर काउंटिंग घेणं गरजेचं आहे. आबासाहेबांनी सांगितलं, अरुणराव, जनतेने दिलेला निर्णय मान्य आहे. आणि तो निर्णय मान्य करून आबासाहेब त्या काउंटिंग ऑफिस मधून घरी चालत गेले. जाताना कार्यकर्त्यांना सांगितलं, हा पराभव मला मान्य आहे, कुणीही चुकीच्या पद्धतीनं गोंधळ, कुठली चुकीची कृत्य करायचं नाही. अशा पद्धतीचा विचार असणारा हा आपला देव त्यांच्या घरावर त्यांच्या धर्मपत्नी एकट्या असताना झालेला हल्ला आहे.
निश्चितपणे तुम्ही सर्वजण कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती, एखाद्याच्या फोनवरती एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेते मंडळींचं, विशेष करून दीपक आबा आणि बापूंनी सांगितलं आम्ही बाहेर आहे पण आम्ही तुमच्या सोबत आहे, त्यांनीही फोनवरती निषेध व्यक्त केलेला आहे. आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं, राज्यातल्या असंख्य नेत्यांनी न्यूज चॅनलला बाईट दिलेले आहेत. सर्व नेते मंडळी, या राज्यातली तमाम जनता आपल्या सोबत आहे. घाबरायचं काही कारण नाही, ना उमेद होण्याचं कारण नाही, पण शांततेनं जो विचार आबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो विचार जपण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे. आपण ती चांगल्या पद्धतीने जपूया. या ठिकाणी या सांगोला आहे आहे माझे मी कार्डिओलॉजिस्ट आहे.